TAIT दोन हजार पंचवीस टेट दोन हजार पंचवीसमध्ये गणित विषयाचा नेमका अभ्यासक्रम काय असणार आहे किंवा गणितामध्ये नेमकं कोणते घटक असणार आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर संख्याज्ञान हा घटक पाच ते सहा गुणांसाठी असणार आहे. संख्यावरील क्रिया सहा ते सात गुण, भूमिती पाच ते सहा गुण, व्यवहारिक गणित पाच ते सहा गुण, बीजगणित चार ते पाच गुण आणि उच्च गणित पाच ते सहा गुण. आता या घटकामध्ये पुन्हा आपल्याला बारकाईने अभ्यास करायचा आहे तो म्हणजे संख्याज्ञान या घटकामध्ये कोणते विषय असतील. तर संख्याज्ञानमध्ये जर आपण पाहिलं तर संख्याज्ञानमध्ये एकूण संख्याज्ञान या घटकावर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, स्थानिक किंमत, विस्तारित रूप, बेरीज व्यस्त, गुणाकार व्यस्त, संख्यांचे सर्व प्रकार जसं की पूर्ण, पूर्णांक, नैसर्गिक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, समसंख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या आणि यावरची विशिष्ट गणितं. म्हणजे टेटला विचारत असताना एक वैशिष्ट्यपूर्ण गणित विचारलं जातं. तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण दररोज आपण या सर्व घटकावरचे किमान चार ते पाच गेस प्रश्न देणार आहोत. त्यामुळे चॅनल सोबत नक्की राहा. यानंतर पुढचा जो घटक आहे तो म्हणजे संख्यावरील क्रिया. संख्यावरील क्रिया हा जो घटक आहे यामध्ये विभाज्यतेच्या कसोट्या, सरासरी, घातांक, गुणोत्तर, प्रमाण आणि प्रमाणित संख्या, लसावी मसावी, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, परिमेय संख्या विशेष करून अपूर्णांक आणि बॉडमॉस रूल या घटकावरचे सहा ते सात प्रश्न परीक्षेमध्ये येणार आहेत. त्यानंतर जो पुढचा घटक आपण पाहिला होता तो म्हणजे भूमिती. भूमितीमध्ये तुम्ही पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतात. किमान पाच ते सहा प्रश्न भूमिती या घटकावर येतात. त्यामध्ये भूमितीतील संबोध, कोणांचे प्रकार, त्रिकोणाची संपूर्ण माहिती आणि गुणवैशिष्ट्ये, चौकोन, चौकोन प्रकार, वर्तुळ, पायथागोरस, परिमिती, क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ या प्रकरणांचा समावेश असणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा आणि कमी ह्याच्यामध्ये जास्त मार्क देणारा म्हणजे फक्त चार ते पाच घटक आहेत, ज्यामध्ये व्यवहारिक गणित, यामध्ये शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, भागीदारी, सूट आणि कमिशन या घटकाचा या ठिकाणी समावेश होतो. त्यानंतर पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा जो विभाग आहे तो म्हणजे बीजगणित. बीजगणितामध्ये जर आपण घटकांची माहिती घेतली तर बीजगणितामध्ये पदावली, त्यानंतर पदावलीची वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार, बहुपदीचा भागाकार, बहुपदीची बाकी, अवयव पाडणे, विस्तारित सूत्र आणि शाब्दिक उदाहरणं. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे उच्च गणित. यामध्ये संभाव्यता, रेल्वेचे गणित, कामकाळ वेग, त्रिकोणमिती, अंकगणितीय श्रेणी आणि गणितीय कोडी.